नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावी सामान्य विज्ञान पाठ क्रमांक सात पोषण आणि आहार या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. तर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. अ प्रश्न, अन्न घेऊन शरीराच्या सर्व क्रियांसाठी त्याचा उपयोग होणे या प्रक्रियेला टिंबटिंब म्हणतात. उत्तर आहे पोषण. आ प्रश्न, शरीराच्या विविध क्रियांसाठी उपयुक्त अशा अन्नातील घटकांना टिंबटिंब म्हणतात. उत्तर आहे पोषक तत्वे. ई प्रश्न, कर्बोदके व टिंबटिंब पासून शरीराला टिंबटिंब मिळते. उत्तर आहे स्निग्ध पदार्थ आणि ऊर्जा. ई प्रश्न, संतुलित आहारात सर्व योग्य टिंबटिंब प्रमाणात समावेश असतो. पोषक तत्वांचा. उ प्रश्न, अन्न पिरॅमिडमध्ये तृणधान्यांना सर्वात मोठी जागा देतात कारण त्यांच्यामुळे आपली टिंबटिंब गरज भासते. उत्तर आहे ऊर्जेची व पोषणाची. उ प्रश्न, गरजेपेक्षा जास्त आहार घेतल्याने टिंबटिंब येतो. उत्तर आहे लठ्ठपणा. दोन नंबर प्रश्न, खनिजे व जीवनसत्वांच्या तक्त्यामधून ही माहिती शोधून काढा. त्यामधील अ आहे लिंबूवर्गीय फळामधील पोषक तत्वे. उत्तर आहे जीवनसत्व सी. आ प्रश्न, दुधापासून मिळणारी खनिजे किंवा जीवनसत्वे. उत्तर आहे खनिजे कॅल्शियम, फॉस्फरस आणि जीवनसत्वे ए, बी, डी. ई प्रश्न, रातांधळेपणा, स्कर्व्ही, मुडदस, बेरीबेरी या आजारांची कारणे व लक्षणे. तर इथे आजारांची नावे दिलेली आहेत, रातांधळेपणा, स्कर्व्ही, मुडदोस, बेरीबेरी. तर कारणे आहेत रातांधळेपणाची जीवनसत्व ए ची आहारात कमतरता. त्याची लक्षणे आहेत कमी उजेडात न दिसणे, अंधत्व येणे. स्कर्वी याचं कारण आहे जीवनसत्व सी ची आहारात कमतरता, हिरड्यांपासून रक्तस्राव होणे ही त्याची लक्षणे आहेत. मुडदोस जीवनसत्व डी ची आहारात कमतरता, हाडे मऊ पडणे, त्यामुळे वेदना होणे, हाडे सहजगत्या मोडणे. बेरीबेरी याची कारणे आहेत जीवनसत्व बी वन ची आहारात कमतरता, त्याची लक्षणे आहेत चेतातंतूचे कार्य योग्यरित्या न होणे.
प्रश्न ई आहे, वरील आजार टाळण्यासाठी खायचे अन्न पदार्थ. तर रातांधळेपणा टाळण्यासाठी कोणते पदार्थ खाल्ले पाहिजे? लाल व पिवळ्या भाज्या, फळे, पालेभाज्या, दूध व लोणी. स्कर्वी हा आजार टाळण्यासाठी कोणते अन्न पदार्थ खाल्ले पाहिजे? स्कर्वी हा आजार टाळण्यासाठी अन्नपदार्थ संत्री आणि लिंबूवर्गीय फळे, आवळा, टोमॅटो, हिरव्या पालेभाज्या. मुडदोस दूध, मासे, अंडी, लोणी, सूर्यप्रकाशात बसणे. बेरीबेरी तृणधान्ये, कवच फळे, डाळी, दूध, मासे, मांस. प्रश्न, ॲनिमिया होण्याची कारणे. उत्तर, आहारात जीवनसत्व बी ट्वेल्व आणि लोहाची कमतरता. प्रश्न, दात व हाडांच्या आरोग्यासाठी आवश्यक खनिज. उत्तर, कॅल्शियम आणि फॉस्फरस. प्रश्न ए, ए जीवनसत्वाच्या कमतरतेचा ज्ञानेंद्रियांवर होणारा परिणाम. उत्तर, डोळे रातांधळेपणा, त्वचा झिरोमरडा, त्वचा कोरडी पडणे. प्रश्न क्रमांक तीन, योग्य पर्याय निवडा. त्यामधील अ प्रश्न आहे, डाळींपासून पुढील पोषक तत्वे भरपूर प्रमाणात मिळतात. उत्तर आहे प्रथिने. आ प्रश्न, या पदार्थापासून मोठ्या प्रमाणावर ऊर्जा मिळते. उत्तर आहे तृणधान्ये. ई प्रश्न, या खनिजाच्या अभावामुळे गलगंड हा आजार होतो. उत्तर आहे आयोडीन. ई प्रश्न, याचा जंक फूडमध्ये समावेश होतो. उत्तर आहे चॉकलेट. प्रश्न क्रमांक चार, अन्न पिरॅमिडचा वापर करून खाण्यासाठी तुमच्या आवडीप्रमाणे तीन दिवसांसाठी अन्नपदार्थ निवडा. अटी आहेत, तिन्ही दिवसांचा आहार संतुलित असावा, तिन्ही दिवसांच्या आहारात विविधता असावी. उत्तरमध्ये पहिला दिवस भाकरी, मटकी, पनीर, केळी, पापड. दुसरा दिवस वरण, पोळी, पालक, दही, तूप, संत्री. तिसरा दिवस भात, हरभरा, ताक, लोणी, पपई. असेल तर आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.